नमस्कार. रोज रोज रात्रीच्या जेवणात किंवा सकाळच्या नाश्त्याकरिता दमदार काहीतरी बनवावंसं वाटतं का? त्यातही ते पौष्टिकही असावं का? म्हणूनच आज मी तुमच्यासोबत खूपच पौष्टिक, प्रोटीनने भरपूर, अजिबात सोडा इनो न वापरता एक खानदेशी आणि पारंपरिक रेसिपी शेअर करणार आहे, जी तुम्ही एकदा बनवली तर आठवड्यातून 2 ते 3 वेळेला नक्की बनवाल. तर आजची ही रेसिपी आहे खानदेशी फुनके आणि कढी. रेसिपी अगदी साधी, सोपी आणि त्याहूनही जास्त पौष्टिक आहे, त्यामुळे तुम्ही हे हव्या त्या वेळेला नक्कीच बनवून खाऊ शकता. चला तर मग लगेचच या पौष्टिक आणि झटपट तयार होणाऱ्या रेसिपीला सुरुवात करूयात. त्याकरिता सर्वात अगोदर आपण भरपूर साऱ्या मिक्स डाळींचा वापर करणार आहे. त्यामध्ये घेतली आहे 1 वाटी चना डाळ, अर्धा वाटी तुरीची डाळ. तर या डाळींचं प्रमाण तुम्ही हवं तसं म्हणजेच कमी जास्त प्रमाणात घेऊ शकता. पाव वाटी घेतली आहे मूग डाळ. मूग डाळीमुळे हे फुनके खूपच छान असे हलके फुलके आणि जाळीदार तयार होतात. त्याचसोबत घेतली पाव वाटी चवळी. जर तुमच्याकडे चवळीची डाळ असेल तर ती वापरा आणि जर नसेल तर अशा पद्धतीने अख्खी चवळी वापरली तरी देखील चालणार आहे. यामुळे देखील या फुनक्यांना टेस्ट जास्त छान येते. तुम्हाला जर या डाळींमधील एखादी डाळ खायची नसेल, घालायची नसेल, नाही घातली तरी देखील चालणार आहे किंवा एखादी आणखी वेगळ्या प्रकारची डाळ मिक्स करायची असेल तरी देखील चालणार आहे. आता या संपूर्ण डाळी स्वच्छ 2 ते 3 पाण्याने मी धुवून घेतल्यात. आता यामध्ये आपण संपूर्ण डाळी भिजेल इतपत पाणी टाकायचे आणि कमीत कमी 4 तासांकरिता हे असंच साईडला ठेवून द्यायचे, जेणेकरून आपल्या संपूर्ण डाळी व्यवस्थित अशा भिजतील. तर बघा, 4 तासांनंतर आपल्या या डाळी छान अशा व्यवस्थित भिजलेल्या आहेत. साधारणतः सायंकाळच्या वेळेला म्हणजे 4 ते 5 वाजता मी या डाळी भिजत घातल्या होत्या आणि आता संध्याकाळच्या स्वयंपाकाच्या वेळेला या डाळी अगदी व्यवस्थित अशा भिजल्या गेलेल्या आहेत. तुम्हाला जर सकाळच्या नाश्त्यामध्ये हे कढी फुनके बनवायचे असेल तर तुम्ही रात्रीत जरी या डाळी भिजत घातल्या तरी देखील चालणार आहे. आता या संपूर्ण डाळी आपण मिक्सरला छान अशा बारीक दळून घेणार आहोत. त्यामुळे मी एक मिक्सरचं भांडं घेतलंय. यामध्ये ना या डाळी आपल्याला छान अशा निथळून टाकायच्या आहेत, कारण यामध्ये आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाहीये. ही आपल्याला खास टिप्स लक्षात ठेवायची आहे, आपल्याला यामध्ये अजिबात पाणी जाऊ द्यायचं नाहीये. यामुळे ना हे फुनके जे आहेत ते खूपच छान असे जाळीदार आणि मऊ लुसलुशीत तयार होतात. तर बघा, संपूर्ण डाळी आपण या मिक्सरच्या भांड्यात टाकूयात. एकाच वेळेला या संपूर्ण डाळी या दळल्या जातील, त्यामुळेच मी मोठ्या आकाराचं मिक्सरचं भांडं वापरलंय, पण तुम्ही जर छोटं मिक्सरचं भांडं वापरलं तरी देखील चालणार आहे. आता या डाळींसोबत हे देखील साहित्य दळून घेऊयात, जेणेकरून आपला वेळ आणि कष्ट दोनही वाचेल. 5 ते 7 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसूण पाकळ्या, अर्धा चमचा कच्ची बडीशेप, 1 चमचा जिरे आणि 1 चमचा कच्चे धणे घेतलेले आहेत. संपूर्ण साहित्य या मिक्सरच्या भांड्यात टाकले. आता हे मी मिक्सरला छान असं दळून घेते. तर बघा, अगदी थोडंसं जाडसर म्हणजेच फक्त एखादी अर्धी कणी ना हातांना जाणवतीये अशा पद्धतीने मी हे संपूर्ण साहित्य दळून घेतले. पाण्याचा अजिबात वापर केलेला नव्हता. डाळी व्यवस्थित भिजल्या गेलेल्या असल्या की मग पाणी नाही वापरलं ना तरी देखील चालतं. तर बघा, संपूर्ण मिश्रण मी या बाउलमध्ये काढून घेतलंय. आता यामध्ये टाकते 1 वाटी बारीक चिरलेला कांदा आणि थोडीशी कोथिंबीर. सोबतच रंग छान येण्याकरिता अगदी पाव चमचा हळद, हळद कमीत कमीच वापरावी. सोबतच 1 चमचा धना पावडर आणि चिमूटभर हिंग. धना पावडर वापरणं पूर्णतः ऑप्शनल आहे. सोबतच सर्वात शेवटी चवीनुसार मीठ. आता हे संपूर्ण साहित्य छान असं एकजीव करून घेऊयात, म्हणजेच व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. थोड्या वेळ हे मिश्रण फेटत बसलं की यामध्ये छान अशी हवा भरली जाते आणि यामुळे देखील आपले फुनके छान असे जाळीदार होण्याकरिता मदत होते. त्यामुळे आपल्याला सोडा इनो घालण्याची देखील गरज पडत नाही. तयार झालेल्या मिश्रणाचे आपण फुनके बनवून ते वाफवणार आहोत. त्यामुळे मी अशा पद्धतीची एक चाळण घेतली आहे, त्याला तेलाने ग्रीस करून घेते, म्हणजे मग आपले फुनके या चाळणीला चिकटणार नाही. तुमच्याकडे अशा पद्धतीची चाळण किंवा स्टीमर नसेल तर तुम्ही इडलीचं भांडं वापरलं तरी देखील चालणार आहे. आता अगदी थोडंसं मिश्रण हातामध्ये घ्यायचं आणि अशा पद्धतीने हातांवर हे थापायचं. याचे अशा पद्धतीने किंवा एवढ्या जाडीचे आपल्याला मुटके म्हणजेच फुनके बनवून घ्यायचे आहेत. हे मिश्रण हातांना चिकटत नाही, त्यामुळे हातांना पाणी किंवा तेल लावण्याची गरज नाहीये. तर संपूर्ण मिश्रण मी अशा पद्धतीनेच मुटके बनवून किंवा फुनके बनवून या चाळणीमध्ये वाफवण्याकरिता ठेवून देते. हे फुनके बनवायला लागण्या अगोदरच एका कढईमध्ये ना मी पाणी गरम होण्याकरिता ठेवलेलं होतं. त्या कढाईवरच ही चाळणी ठेवणार आहे, म्हणजे हे फुनके व्यवस्थित वाफवले जातील. आता चाळणीमध्ये एवढंच मिश्रण मावलं, त्यामुळे मी एवढेच फुनके बनवले. आता ही चाळण या कढाईवर ठेवते. या कढाईमध्ये साधारणतः 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकलेलं असेल. आता हे आपण साधारणतः 10 ते 12 मिनिटांकरिता मध्यम गॅसवर वाफवून घेऊयात, त्यामुळे यावर झाकण ठेवलंय. आपले फुनके छान असे वाफवले जात आहेत, तोपर्यंत आपण कढी बनवून घेऊयात. त्याकरिता 1 वाटी घट्टसर ताक मी या मिक्सरच्या भांड्यात टाकलंय. ताकाऐवजी दही देखील वापरू शकता. सोबतच टाकतेय 3 चमचे बेसन पीठ आणि अगदी चिमूटभर हळद. हे संपूर्ण साहित्य मिक्सरला फिरवून घेते.
आता एक कढाई गॅसवर ठेवली आहे, कारण आपण कढीला फोडणी देणार आहोत. त्यामुळे कढाईमध्ये टाकते 3 चमचे तेल. तेल हलकं गरम झालं की मग टाकूयात अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान अशी तडतडली गेली किंवा फुलली गेली की मग टाकूयात अर्धा चमचा जिरे. जिरे देखील छान असे फुलू द्यायचे आहेत. मग टाकूयात 2 लवंगा आणि 1 इंच दालचिनी, ज्याचे मी 2 तुकडे करून घेतलेत. सोबतच टाकूयात 2 चमचे हिरवी मिरची आणि लसूण यांची पेस्ट. संपूर्ण साहित्य तेलामध्ये छान असं परतवून घेऊयात, म्हणजेच मिरचीचा तिखटपणा थोडासा कमी होईल. चिमूटभर हिंग देखील टाकलाय. सोबतच टाकूयात 10 ते 12 कढीपत्त्याची पाने. कढीपत्त्याची पाण्यांशिवाय तर कढी ही अपुरीच आहे. संपूर्ण साहित्य पुन्हा एकदा तेलामध्ये तळून घेते. आता आपण मगाशी जे ताक आणि बेसन पिठाचं मिश्रण मिक्सरला फेटून घेतलं होतं त्यामध्ये पुन्हा एकदा 1 ग्लास पाणी टाकलंय आणि हे मिश्रण या कढईमध्ये टाकलंय. सोबतच पुन्हा एकदा आता हव्या त्या प्रमाणामध्ये यामध्ये पाणी टाकूयात आणि या कढीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेऊयात. तर बघा, मला ही कढी थोडीशी घट्टसर आवडते, त्यामुळे मी 2 ग्लास पाणी या ठिकाणी वापरलेलं आहे. तर बघा, साधारणतः आत्ता ही एवढी पातळ दिसतीये, शिजली की अजून थोडीशी घट्टसर होईल. सोबतच टाकूयात चवीनुसार मीठ आणि आता मध्यम गॅसवर या कढीला एक उकळी काढून घेऊयात. जास्तही उकळी येऊ द्यायची नाहीये, नाहीतर मग आपली कढी फाटते. त्यामुळेच आपल्याला गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आहे, ना जास्त फुल ठेवायची आहे ना जास्त कमी. कमी ठेवली की कढीची टेस्ट हवी तशी छान येत नाही आणि फुल ठेवली तर कढी आपली फाटू शकते. आता आपण या कढीला छान अशी उकळी काढून घेऊयात. तर बघा, आपल्या या कढीला मस्त अशी उकळी आलेली आहे. लगेचच गॅस कमी करायचा आहे. यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. जर तुम्हाला ही कढी थोडीशी गोड आवडत असेल तर लिंबा एवढा गुळाचा खडा कढीला उकळी आल्यानंतर मगच टाकावा आणि गूळ टाकल्यानंतर लगेचच गॅस बंद करावा. कढी आपली मस्त अशी तयार झाली आहे. गॅसवरून खाली उतरवून घेते. एवढ्या वेळामध्ये आपले फुनके देखील छान असे वाफवले गेलेले आहेत, शिजले गेलेले आहेत, कारण हे दिसतानाच थोडेसे ड्राय दिसत आहेत. यामध्ये एखादी टूथपिक किंवा चाकू खोचून बघायचा आहे. याला मिश्रण लागलं नाही की समजायचे हे व्यवस्थित शिजले गेले आहे. हाताने देखील हे चेक करू शकता, हातांना अजिबात मिश्रण लागत नाहीये. गॅस बंद करूयात आणि गरमागरम कढी फुनके सर्व करूयात. बघा, अगदी मस्त अशी आपली वाफाळती घट्टसर कढी तयार झाली आहे. सोबतच हे पौष्टिक प्रोटीनने भरपूर फुनके देखील तयार झाले. आजचा हा पदार्थ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. घरी एकदा तरी नक्की ट्राय करा, चवीला अतिशय भन्नाट लागतात. या फुनक्यांवर थोडंसं तेल टाकायचंय आणि मस्त असे कढीमध्ये चुरून खायचे. बघा, हे फोडून दाखवतीये, अजिबात सोडा नाही वापरला तरी देखील छान अशी जाळी पडलेली आहे.
व्यवस्थित शिजले देखील गेलेले आहेत. ही रेसिपी खानदेशामध्ये हिवाळ्यामध्ये किंवा मग होळीच्या दिवशी नैवेद्य म्हणून देखील बनवला जातो. त्यामुळे तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Bye bye.